सुटायला काहीच हरकत नाही, कारण केंद्रात भाजपचे सरकार आहे, राज्यात महायुती सत्तेत आहे. शहरात महेश लांडगे, शंकरशेठ जगताप आणि अण्णा बनसोडे हे तीन विधानसभेचे तसेच उमाताई खापरे, अमित गोरखे हे दोन विधान परिषदेचे आमदार महायुती म्हणजे सरकार पक्षाचे आहे. शिरूरचे डॉक्टर अमोल कोल्हे वगळले तर मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग बारणे सुद्धा शिंदेची शिवसेना म्हणजे महायुतीचेच. उद्या महापालिका निवडणूक झाली तरी महायुतीच्या सत्तेत येण्याची खात्री देता येईल इतकी परिस्थिती अनुकूल. म्हणून वाटते शहराचे प्रश्न आता रखडण्याचे कारण नाही. उलट पक्षी या महानगराला जे हवे होते ते मिळायला हरकत नाही. गटतट किंवा किरकोळ राजकारण सोडले तर एकमुखी कारभार आहे. पूर्वी अजित पवार यांच्या आधिपत्याखालील हे शहर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ताब्यात आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा हे आजही फडणवीस यांच्या शब्दाबाहेर वागत नाहीत आणि बोलत सुद्धा नाहीत. सगळे कसे अगदी मनासारखे आहे. 5-6 वर्ष शहराची घौडदौड सर्वांपेक्षा अधिक वेगाने सहज शक्य आहे. सुदैवाने सर्वच आमदार खासदार हे नव्या दमाचे आणि कार्यक्षम आहेत. आता महाराष्ट्र थांबणार नाही, तसेच आता पिंपरी चिंचवड थांबणार नाही असे म्हणूयात. भाजपचे लांडगे, जगताप, खापरे, गोरखे असे चारही आमदार आतापासून जोमात कामाला लागले. राष्ट्रवादीचे बनसोडे अजूनही सभागृहात तोंड उघडायला तयार नाहीत हे जनतेला खटकते. आमदार महेश लांडगे यांचे लक्षवेधी काम. सलग तिसऱ्यांदा निवडून आलेले भोसरीचे आमदार महेश लांडगे यांचं गेल्या 10 वर्षातील विधिमंडळ कामकाजातील सहभाग हा नोंद घेण्यासारखा आहे. अधिवेशनात प्रश्नोत्तरे, लक्षवेधी, औचित्याचा मुद्दा उपस्थित करून ते शहराचे प्रश्न मांडतात. अनेकदा ते स्वतःहून अल्प किंवा दीर्घ चर्चेत सुद्धा सहभागी झाल्याचे दिसले. समाजवादी पक्षाचे नेते आमदार अबू आझमी यांच्यावर तावातावाने बोलणारे हिंदुत्ववादी आमदार महेश लांडगे महाराष्ट्राला आणि विशेषतः भाजपा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला खूप भावले. भोसरी मतदारसंघातील अत्यंत जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचे काम दोन्ही टर्मला उल्लेखनीय होते. आता निवडणुकीत तावून सुलाखून निघाल्याने आता ते अधिक लक्षवेधी ठरेल असे वाटते, कारण देवेंद्र फडणवीस सरकारच्या पहिल्याच अवघ्या 7 दिवसांच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात आमदार लांडगे यांनी त्यांची चुणूक दाखवून दिली. पोलीस आयुक्तालयाची जागा आणि निवासस्थान, न्यायालय इमारतीसाठी निधी आणि न्यायाधीशांचे निवासस्थान, पाणी पुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन आणि नद्यांचे पर्यावरण संतुलन राखण्याचे मुद्दे त्यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे उपस्थित केले. कुदळवाडी येथील आगीच्या निमित्ताने बांगलादेशी घुसखोरांचा विषय थेट फडणवीस यांच्याकडे मांडून 2च दिवसात 150 वर अवैध भंगार मालाचे गोदामे भुईसपाट करायला भाग पाडले. आमदार महेश लांडगे यांनी ज्या प्रमुख मागण्या केल्या त्यात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा, अमृत 3 योजनेअंतर्गत 2016 कोटी वाटप करा, नवीन जलस्रोत विकसित करणे, सांडपाणी पंपिंग स्टेशन बांधणे, स्वच्छ पाणी साठवण क्षमता वाढवणे, नवीन पाईपलाईन टाकणे, सांडपाणी व्यवस्थापन, नवीन सांडपाणी प्रक्रिया आणि पुनर्वापर प्रकल्पांसाठी सविस्तर प्रकल्प अहवालानुसार 1898 कोटी वाटप करा, कचरा आणि वादळी पाण्याचे जाळे टाकण्यासाठी केंद्र सरकारचे निधी मिळवण्यासाठी राज्याकडून मदत आवश्यक आहे. सांडपाणी व्यवस्थापन, एकूण 85 MLD क्षमतेच्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पांसाठी जलशक्ती मंत्रालयाकडे 254 कोटी रुपयांचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. त्यात संयुक्त निधी मॉडेल सुचवले आहे. केंद्र सरकार 40%, राज्य सरकार 40%, PCMC 20%. PCMCने हे प्रस्ताव राज्याच्या नगरविकास विभागाला सादर केले. लवकरात लवकर अनुकूल कारवाई करण्याची विनंती त्यांनी केली. अधिवेशनात शंकरशेठ जगताप यांची झलक. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून लाखावर मताधिक्य घेऊन जिंकलेले शंकरशेठ जगताप यांनी पहिल्याच अधिवेशनात 3 मुद्दे मांडले आणि आगामी काळातील कामाची एक झलक दिली. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप ही सभागृहात बोलण्यापेक्षा मंत्र्यांना भेटून कामे करत नंतर त्यांच्या पत्नी अश्विनीताई या नवख्या असूनही त्यांनी आठवड्याला 2-3 पत्र देत प्रश्नांचा पाठपुरावा केल्याचे दिसले. आता थोरला भाऊ आणि भाऊजाईचे कार्यशैलीचे मिश्रण शंकरशेठमध्ये दिसले. मुळात निवडणूक काळात प्रचंड विरोध असतानाही तमाम नाराज घटकांची पद्धतशीर मोड बांधली. आपले राजकारण आणि संघटन कौशल्य शंकरशेठने दाखवून दिले. आता एक एक प्रश्न विधिमंडळात मांडून तिथेही आघाडी घेणार असा सांगावा त्यांनी दिला. पोलीस आयुक्तालयाची कसपटे वस्तीतील जागा, पोलीस मुख्यालय आणि निवासस्थानासाठी वळू पैदास केंद्राचे 40 एकर जागा, महावितरणचा हिंजवडी वाकड सांगवी येथील विस्तार आणि अपुरी साधन सामग्री, औंध उरो रुग्णालयाचा विस्तार असे मुद्दे 2 मिनिटांच्या मुदतीत सभागृहात मांडले. निवडणूक काळात कळीचा मुद्दा झालेल्या पूररेषेचा विषय उपस्थित केला आणि किमान 50,000 मतदारांना दिलासा दिला. पवना नदीच्या पूररेषेतील तब्बल 6.25 लाख चौरस फुटाचे रखडलेले बांधकामाचा प्रश्न महत्वाचा होता. चिंचवड, रावेत, पुनावळे, ताथवडे, वाकड, सांगवी, पिंपळे गुरव येथील निळ्या पूररेषा बाधित क्षेत्रातील अधिकृत इमारतींना अतिरिक्त TDR सहित बांधकामास परवानगी मिळण्याबाबत या महत्वाचा विषय औचित्याच्या मुद्द्यावर सभागृहात उपस्थित केला. अमित गोरखे विधान परिषदेत चमकले. देवेंद्र फडणवीस यांनी विशेष बाब म्हणून मातंग समाजाचे होतकरू युवक आणि शिक्षण संस्था चालक अमित गोरखे यांना विधान परिषदेवर संधी दिली. गोरखे यांच्यासाठी हे पहिलेच अधिवेशन होते. 7 विविध मुद्दे विशेष बाब म्हणून त्यांनी सभागृहात मांडले. अवघ्या आठवड्याभराच्या अधिवेशनात अमित गोरखे यांनी चमक दाखवली. फडणवीस यांनी त्यांचे कौतुक केले. पिंपरी चिंचवड शहरातील संभाजीनगर, शाहूनगर MIDC जी ब्लॉकमधील निवासी इमारत जुनाट आहेत, त्यांच्या पुनर्विकासासाठी नवीन धोरणांची मागणी त्यांनी केली. शासनाने कमीत कमी मुद्रांक शुल्क 500 रुपये केले, ते सामान्य विद्यार्थी गरिबांना परवडत नसल्याचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडला. अण्णाभाऊसाठी महामंडळाचे कर्ज देताना जामीन म्हणून सरकारी कर्मचारी आणि जामीन असल्याची जाचक अट रद्द करण्याची शिफारस केली. राज्यात प्रथमच पिंपरी चिंचवडने 20 आणि पुणे महापालिकेने 35 तृतीयपंथी कर्मचारी सेवेत घेतले. अशा प्रकारे राज्यात सर्व महापालिकांना भरती करावी असा आग्रह गोरखे यांना विशेष बाब म्हणून केला. लाईट हाऊस माध्यमातून मुख्यमंत्री प्रशिक्षण योजनेत पालिकेत 42 आणि बीबीची कंपनीने 150 मुलांना संधी दिली, पण सरकारकडून त्यांचे पेमेंट मिळाले नसल्याचा मुद्दा त्यांनी मांडला. श्रवण यंत्र वाटप धोरणात नवीन टेक्नॉलॉजीचा खर्च शासनाने करावा, तब्बल 12,000 मागासवर्गीय पोलिसांच्या बढतीसाठी निकष बदलावेत असा राज्य पातळीवरचा विषय सुद्धा त्यांनी मांडला. उमा खापरेंचे काम सुद्धा बोलके. 2.5 वर्षांपूर्वी शहरातून पहिल्या महिला आमदार होण्याचे भाग्य ज्येष्ठ कार्यकर्ते म्हणून भाजपचे उमा खापरे यांना लाभले. विधिमंडळ कामकाजात त्यांचा सहभाग नोंद घ्यावा असा आहे. नागपूर अधिवेशनात त्यांनी सुद्धा अनेक प्रश्न मांडले. पिंपरी चिंचवड महापालिकेतील काही कर्मचाऱ्यांना 7वा वेतन मिळालेलं नाही, त्यातील त्रुटी दूर करून लाभ मिळावा म्हणून उमा खापरेंनी मुद्दा उपस्थित केला. पुणे जिल्ह्यातील आदिवासी पाड्यात मुलांच्या कुपोषणाचा विषय किती गंभीर आहे त्यांना शासनाच्या निदर्शनास आणून दिले आणि ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी केली. कोरोना काळात काही अंगणवाडी सेविकांचा मृत्यू झाला, पण त्यांच्या नातेवाईकांना शासनाची मदत अद्याप मिळाली नाही, ती मिळावी म्हणून खापरे यांनी आग्रहाची मागणी केली.